नमस्कार, आपण पाहतात KDP news. मी कल्पेश पाटील. आज आपण चर्चा करणार आहोत धनंजय मुंडे यांच्याबाबत. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गटामध्ये नाराज असल्याची चर्चा ही पुन्हा एकदा सुरू झाली आहे. कारण त्याला एक निमित्त ठरलंय, तो म्हणजे कालचा अजित पवारांचा बीड दौरा. अजित पवार हे काल सकाळी बीडमध्ये आले आणि अनेक कार्यक्रमांना त्यांनी सुरुवात केली. तसेच DPTCची पण एक महत्त्वाची बैठक ही काल होती आणि ह्या बैठकीला असणं, आमदारांनी उपस्थित असणं हे गरजेचं असतं. तर धनंजय मुंडे यांना आमदार म्हणून ना पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून न येणं त्यांनी पसंत केलं. अजित पवार बीडमध्ये असताना धनंजय मुंडे यांनी बीडमध्ये राहणं पसंत केलं. त्यांनी एक खुलासा देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून केला आणि त्यात असं म्हटलं की तब्येतीच्या कारणानं त्यांना मुंबईत राहणं गरजेचं होतं. परंतु त्यानंतर धनंजय मुंडेंचा एक व्हिडिओ हा समाज माध्यमांमध्ये आला आणि त्यामध्ये ते मुलीच्या फॅशन शोमध्ये उपस्थित दिसले. आपल्या परिवाराचं कौतुक हे सगळ्यांनाच असतं आणि त्यांनी आपल्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या मुलीच्या कार्यक्रमाला हजेरी लावणं हे काय गैर नाही. परंतु एक प्रश्न असा उपस्थित होतो की धनंजय मुंडे अजित पवार बीडमध्ये असताना धनंजय मुंडेंनी मुंबईत असणं आणि एक प्रकारे पक्षाच्या तसेच महत्त्वाच्या कार्यक्रमांना दांडी मारणं, नाराज आहेत का धनंजय मुंडे? आज जे काय अजित पवार बोललेत त्याच्यामधून जर का आपण अर्थ काढण्याचा ठरवला तर कुठेतरी अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या मुद्द्याला अजित पवारांनी फारसा हात लावलेला आपल्याला बघायला मिळाला नाही. ज्या प्रकारे ते बोलत होते आणि विशेष करून ज्यांच्याशी धनंजय मुंडे ज्यांचा संबंध जोडला जायचा त्या प्रकरणाशी धनंजय मुंडेंचा फक्त आरोपापुरताच संबंध आतापर्यंत तरी बघायला मिळाला आहे. परंतु ज्या व्यक्तींची नावं घेतली जातात, प्रामुख्यानं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची असणारी मैत्री आणि त्याच अनुषंगानं अजित पवार यांनी राखेची गँग, राखवाल्यांची गँग किंवा कुठलीही गँग असो, आपण या सर्वांना सुतासारखं सरळ करू असं त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी एक प्रकारे तंबी दिली.
आणि अनेक अर्थ काढता येतील असे स्टेटमेंट काल अजित पवार यांनी बीडमध्ये केले. नेत्यांच्या पाया पडू नका, नेते पाया पडण्याच्या लायकीचे नाही आहेत. काही लोक करून जातात परंतु पक्ष हा बदनाम होतो. नक्की अजित पवार हे फक्त भाषण करण्यापुरतं बोलले की कार्यकर्त्यांना एक मेसेज देण्यापुरतं बोलले की त्यामागं अजून कुठला मोठा अर्थ अपेक्षित होता, हे अर्थातच विश्लेषण करण्यासाठी त्यांनी एक मुद्दा मोकळा करून दिला. राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट ही निव्वळ योगायोग नसतो, त्यामुळे अजित पवारांचं बीडमध्ये असणं आणि मधल्या काळामध्ये ज्या घटना घडल्या आहेत त्या घटनांबद्दल स्टेटमेंट करणं त्याकडं वेगवेगळं करून बघून चालणार नाही. तर दुसरीकडं धनंजय मुंडेंचा जो काही नाराजीचा मुद्दा आहे त्याकडं पक्षानं जसं एकाकी केल्याचं दिसतंय की धनंजय मुंडे हे एकाकी पडलेत, त्यांचा राजीनामा झाल्यानंतर पक्षानं त्यांच्याकडून 2-3 बैठका झाल्या देखील असतील, परंतु अजित पवार यांच्या पक्षामध्ये कुठल्याही प्रकारची जबाबदारी दिली गेली नाही किंवा त्यांच्यावरती कुठली जबाबदारी सोपवली जाईल असंही दिसत नाही. राजीनामा घेतल्यानंतर, एखाद्या आमदाराचा राजीनामा घेतल्यानंतर मंत्रिपदाचा, त्याला पक्षामध्ये कुठेतरी ऍक्टिव्ह करण्यात येतं, कुठली तरी जबाबदारी दिली जाते, परंतु ते अद्याप तरी धनंजय मुंडे यांच्याबाबत घडलेलं दिसत नाहीये. धनंजय मुंडे हे गेले काही वर्ष बीड जिल्ह्याचं राजकारण, बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्यांचं वर्चस्व बघायला मिळालं होतं आणि जिल्ह्याचं राजकारण हे धनंजय मुंडे यांनी आपल्या वर्चस्वाच्या माध्यमातून केलं. अनेक राजकीय सभांमध्ये धनंजय मुंडे म्हणत असत, परंतु अजित पवार यांनी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न बीडच्या विमानतळाचा तो देखील त्यांनी काल सांगितला. त्यांनी बोलत असताना काल सांगितलं की एक प्रकारे मी बीडचं आता पालकत्व घेतलंय आणि बीडचा न झालेला विकास तो आपण करणार. ज्यावेळेस बीडचा बिहार झालाय अशी चर्चा होते त्यावेळी कुठं ना कुठं दादा बीडचा बारामती करणार अशी आशेची चर्चा ही सुरू झालेली बघायला मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावरती जे नवीन आरोप झालेत, धनंजय मुंडे एकीकडे एकाकी असताना पक्षानं त्यांना कुठे ना कुठे ताकद दिली पाहिजे होती, पण ती पक्षाकडून न मिळालेली असताना धनंजय मुंडे यांच्यावरती अंजली दमानिया यांनी शेतकऱ्यांना घेऊन एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हटले जाणारे पोपट घनवट यांच्यावरती अंजली दमानिया यांनी एक आरोप लावला आणि याचाही संबंध धनंजय मुंडे यांच्याशी जोडला. धनंजय मुंडे हे चारू बाजूंनी आरोपांमध्ये घेरले गेलेले असताना त्यांच्यावरती व्यक्तिगत असू देत किंवा कौटुंबिक असू देत, त्या आरोपांसोडून अजून एक आरोपाची ही भर आपल्याला बघायला मिळाली. कारण की त्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचं नाव जोडलं गेलं आणि अंजली दमानिया यांनी थेट आरोप जोडलाय. परंतु या प्रकरणामध्ये उलट पक्षी धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप होत असताना चंद्रशेखर बावनकुळे जे राज्याचे महसूल मंत्री आहे यांच्याकडे अपील करण्यात आलं की ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि त्यांनी शेतकऱ्यांची आणि अंजली दमानिया यांची बैठक घेण्यात असल्याचं सांगितलं आणि लवकरच ती बैठक होणार. आणि या गोष्टींमुळे आरोप होत असतानाच ते आरोप सरकार कुठेतरी गांभीर्यानं घेतंय हाच मेसेज जातोय आणि त्यामुळे धनंजय मुंडे एकाकी पडल्याचं बघायला मिळालं. आणि या सगळ्या प्रकरणांकडे जर काही आपण लक्ष दिलं तर आपल्याला नक्कीच बघायला मिळेल की धनंजय मुंडे यांच्या मनामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे आणि त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते अजित पवार हे बीडमध्ये असताना त्यांनी त्या ठिकाणी न जाणं पसंत केलं. आणि जर का आपण मागचा इतिहास बघितला, ज्यावेळी अजित पवार यांनी महायुतीसोबत जाण्याचं ठरवलं त्यावेळी काही महत्त्वाचे नेते आले होते, ज्यामध्ये प्रामुख्यानं प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे ही नावं त्यांच्यासोबत होती. जर आपण पहिली दोन नावं बघितली, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ, यांनी एक संघ राष्ट्रवादी असताना अजित पवारांशी खूप काही जवळीक आहे असं आपल्याला काही बघायला मिळालं नव्हतं. परंतु त्यातील सगळ्यात जवळची नावं म्हणजे ते एक म्हणजे धनंजय मुंडे आणि दुसरं म्हणजे सुनील तटकरे. आणि त्यात धनंजय मुंडे हे पहाटेच्या शपथविधीमध्ये खूप प्रामुख्याने ॲक्टिव्ह होते असं म्हटलं जातं, कारण धनंजय मुंडे हे अजितदादांचे खूप क्लोज होते. परंतु घर फिरलं की फासे फिरतात असं म्हटलं जातं. ज्या प्रकारे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप झाले त्यामुळं खुद्द अजित पवार यांनी धनंजय मुंडेंकडे पाठ फिरवली का असा प्रामुख्याने एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळं धनंजय मुंडे यांनी दांडी मारली आणि त्यामधून एक प्रकारे संदेश देण्याचा प्रयत्न केलाय का, आणि धनंजय मुंडे यांचं राजकीय भविष्य नेमकं काय हे आता येणाऱ्या काळात दिसेलच. धनंजय मुंडे हे पुढे काय नेमकं करतात किंवा त्यांच्याकडे राजकीय ऑफर्स नेमक्या काय आहेत हे अद्याप तरी कळलं नाहीये. परंतु भविष्यामध्ये राज्यामध्ये पुन्हा एक मोठा भूकंप घडवतात का हे आगामी काळात बघणं खूप महत्त्वाचं असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि जर का तुम्ही आपल्या KDP news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.